सचिन शेठ नमस्कार.
नमस्कार.
एक मोठं मैदान, जसं घाटावरती हिंद केसरी मैदान असतं त्याचप्रमाणे आपल्या सावली मैदानाला हिंद केसरी मैदान म्हणून ओळखलं जातो आणि एक मोठा जल्लोष या मैदानामध्ये असतं. गेल्या वर्षी कुठे ना कुठेतरी आपल्याला हार पत्करावी लागली होती, पण यावर्षी एक वेगळ्याच जोशामध्ये आणि आनंदाचा म्हणजे बोलायला लागेल, कारण का बकासूरनी फॅन्स लोकांसाठी एक विजय प्राप्त केला आहे. काय बोलता आजच्या विजयाबद्दल?
सर्वप्रथम तर तमाम जनतेला किंवा भारतवासियांना प्रजासत्ताक <clears throat> दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हा जो मैदान आहे हा 52 वर्षाची परंपरेने मैदान आहे.
बरोबर.
थोडासा कुठंतरी मुंबई कमिटीचं थोडंसं मिसगाईड झालं आणि दोन मैदान पुकारलं गेलं. माझ्या जन्मभूमी रायगडमध्ये एक आलं मैदान आणि हा 52 वर्षाच्या परंपरेचा सावली मैदान देसाईचा आलं. साहजिक आहे, हा मैदानाला कुठेतरी परंपरा आहे आणि इथं यावं ही तमाम महाराष्ट्राच्या बैलगाडी मालकांची इच्छा असतो का ह्या मैदानाला माझं बैल पलावं असं तमाम जनतेला वाटत असतं. परंतु आम्ही कुठेतरी बाबा आमचा रायगडचा भाग असल्या कारणाने आम्हाला तिथे पण उपस्थिती दाखवायला लागली. मग आम्ही 12 वाजता आमच्या मैदानामध्ये जाऊन उपस्थिती दाखवून तिथं आम्ही बैलाचा फेरा काढला आणि मग तिथून मग इथे आलो.
दादा नक्कीच समोरचे बैल म्हणजे आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांचे होते. म्हणजे एक बघायला गेलं तर मैत्रीपूर्ण लढत झाली आणि चारही नंदी आपले होते. काय बोलताय या मैत्रीपूर्ण लढतीबद्दल?
हो, नक्कीच. हे बघा, मुंबईचे जे अध्यक्ष आहेत संदीपभाई माली, हे आमचे मित्रच आहेत. आम्ही मैत्रीपूर्ण शरद करत असतो आणि बाईने मला चान्स दिली बोलायला लागेल, कारण आम्ही मोला असतानाच तिथून फोन केला होता का भाई तुमचं नाव आहे, तर मग आम्ही तिथे गाडी खेळायला येतो. आणि भाई मोठ्या मनाने सांगितलं का बा तुम्ही या इथे, मी साधारणतः तुम्ही येतोपर्यंत थांबतो आणि मग आपण गाडी करूया. त्या पद्धतीने आम्ही आत्ता बघितलं असेल तुम्ही गाडी केली.
बरोबर. तर चांगली गाडी झाली. आज बघायला गेलं तर घोटचा सर्जा एक नरमादी गाडी बोलतात ना, तशी आपली नेहमीच पळत आहे. घाटावरती पळाली पण पहिल्यांदाच मुंबईमध्ये पलवली गेली.
नाही नाही, बैल बघा, बैल हा नर्मदीच असते तर गाडीला गॅस लागतो. जे जुने जाणकार जे लोक आहेत ना ते तुम्हाला तसं सांगते का एखाद्या बैलाने खाली 300 फूट गाडी ओढली तर पुढचा आपल्या बैलाने पुढची 200 फूट गाडी ओढायची असते. ज्यावेळी गाडी नरमंदी लागते ना त्या गाडीला खूप गॅस लागतो. तशा पद्धतीने घोटचा सर्जा आणि बक्या तुम्ही बघितलं असेल त्या गाडीला खूप गॅस लागतो. तसं ते घाटावर असो आणि आम्ही मुंबईलाही पहिलेच वेळ गाडी पळवली.
तर कमी वयामध्ये नाव करणार म्हणजे आपला घोटगावचा सर्जा, त्याच्याबद्दल काय बोलता? कारण का त्या पलाला त्याच्या पलाला तोडच नाही आहे सध्या तरी.
नाही नाही, नक्कीच घोटचा जो सर्जा बोलतो ना त्यांच्या पाठीमागे बघा पहिला एक घोटचा सर्जा होता, मोठा सर्जा.
मोठा सर्जा, बरोबर.
त्या बैलाच्याच पावलावरती बैल हा पळतोय.
हम्म.
त्या बैलानं पण खूप नाव केलं. आता ह्या बैलाचं जर विशेष मी तुम्हाला सांगितलं ना, हा बैल खूप इद्रा, लक्षात आलं का?
हम्म.
आणि इद्रा इद्रा बैल हा आतून जर बैल जर लागला तर शक्यतो बैल गाडी सोडत नाही.
तशाच पद्धतीने तो घोटचा सर्जा आहे.
दादा, जास्त वेळ नाही घेणार तुमचा. जाता जाता याचे विचारतो की बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूरला देव मानतात. आज तुम्ही बघितलं असेल, हजारोंच्या संख्येने लोक इथं आलेले होते. कोणी पाया पडतोय, कोणी फोटो काढतोय, तर कोणी आज जल्लोष करतोय. म्हणजे यांच्या बकासूरबद्दलच्या प्रेमाबद्दल काय बोलताय लोकांच्या?
नाही, तर त्या त्या बैलाला एक देवरूपीच संबोधला गेला, लक्षात आलं का?
हम्म.
तेव्हा महाराष्ट्राच्या जनतेचं त्याच्यावरती प्रेम आहे आणि तो बैल या जनतेच्या प्रेमाने, आशीर्वादानेच आज इथपर्यंत.
हम्म.
बघा, बैलाचा कारकीर्द हा 2 ते 3 वर्षाचा असतो, पण हा एक एकमेव असा बैल आहे का साधारणतः आदातपासून तर आतापर्यंत साईदाती झाला बैल, म्हणजे 3 ते 4 वर्ष लगातार बैल बोलतो.
हम्म. हम्म, बरोबर. हम्म. आणि दादा, तोच नंदी आज तुमच्या नावाने मुंबईला बोलतो. एक म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासारख्या फॅनसाठी किंवा गाडा मालकांसाठी एक.
मित्रा, मी तुम्हाला एक नक्की सांगेल आणि मी असंही म्हणणार नाही कधी का बाबा तो बैल मुंबईला माझ्या नावाने बोलतो. मी असं सांगेल का त्या बैलावरती माझं नाव लागलं जातं, हे माझं अहोभाग्य.
वा.
कारण त्या बैलासाठी लाखो लोक तरसतात म्हणजे माझ्या नावाने पळावं. एखादी, आता मी जास्त काय बोलणार नाही, कोणाला नाव नाही ठेवणार.
हम्म.
एखादी तर अशी बाईट दिली होती का तो बैल माझ्या नियोजनामध्ये पळाला तर मी कोणालाही सोडणार नाही. तो माझा स्वभाव साधा, सरळ आणि संयमी आहे.
हम्म.
मी कधी असं म्हणणार नाही का मोठ्या सोन्या माझ्या नावाने पळायला पाहिजे. मी कधी म्हणणार नाही. मी सांगतो काय का त्या बैलावरती माझं नाव लागला हा माझा अहोभाग्य.
बरोबर. नक्कीच दादा, शुभेच्छा देईन तुमच्यासाठी आणि या फॅनसाठी जे कोणी या नंदीवरती प्रेम करतात. आज बघा, गावठी नंदी एवढं नाव करतोय, म्हणजे एक आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि नक्कीच तुमच्यासारखे चांगले मालक लाभलेत, जे शांत, संयमी आणि एक देवरूपी नंदीला देवरूपी माणूस लागला असं समजा मी. धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, बैल हा हे बघा, त्यावेळची बाईट होती, मी सांभाळून ठेवलं रुपये. त्या वयाच्या 65 ते 70 वर्षाचे म्हातारे बाबा होते, तरी भालवण्याच्या मैदानामध्ये गटपास झाल्यानंतर बैलाच्या पायाखाली ठेवून पाया पडलं होतं आणि मी हा 1 रुपया उचलला होता तिथे.
हां. दादा, किती वर्ष झाले या मैदानाला?
गणपती बाप्पा! तुमचं मैदान साधारणतः गेल्या वर्षी झाला ना, आणि मी गेल्या बाईटला माझ्या दिला होता पुसेगावच्या बाईटला मी बोलू, मी कधी वेळ आली तर मी दाखवीन.
हां. हा का? डॉन बोलतात डॉन.
तर हा वेल पण बघा कसा आला, मुंबईच्या मैदानामध्ये आला,
हा, आणि तो पण नामांकित मैदान आला.
नामांकित मैदानामध्ये.
बक्या डॉन, बक्या डॉन. दादा, सावली मैदानाचा तुम्हाला खूप अनुभव आहे, याचा थोडासा चक सांगा ना आम्हाला काय ते थोडं.
नाही, सावली मैदान हा खूप जुना मैदान.
हम्म.
त्यावेळी लोक इथे म्हणजे बघा पहिला जनता म्हणजे असं गाड्या पिकअप वगैरे नव्हती बैलांना, पायी बैल घेऊन यायची.
हम्म.
आम्ही पण पायी बैल घेऊन आलेलो आहे 15 ते 20 वर्षापूर्वी.
हा का?
मी पण माझ्या काकांबरोबर पायी बैल वस्तीला घेऊन आलो.
हां.
त्यावेळी तमाशा असं प्रोग्राम चालायचा अगोदरच्या दिवशी, आणि त्यावेळेपासून ही परंपरा तिथे लिहिला त्या कमानीवरती, का मला वाटतं कोणत्या देवीच्या ह्याच्याने 52वा वर्ष आहे त्यांचा.
हां. हां. हम्म. हो, 52 वर्ष आहे आणि 52 वर्षी चांगला गुलाल.
नक्की.
दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.